नमस्कार. सगळ्यांच्या घरी असणारी ही तुळस अशीच टवटवीत आणि बहारदार करण्यासाठी आपण पावसाळ्यामध्ये काय उपाययोजना करू शकतो, त्यामुळे तुमच्या घरची तुळस बाराही महिने अशी सुंदर दिसणार, त्यासाठीचा हा संपूर्ण व्हिडिओ. पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे या झाडाला आता नवीन पालवीसुद्धा फुटायला सुरू झालेली आहे. औषधी गुणांनी संपन्न अशी ही तुळस आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्वाची आहे. मग आता हिला बहरदार करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर अशा वाळलेल्या जर मंजुळा तुमच्या झाडावर असतील तर सगळ्याप्रथम त्याला तुम्ही काढायला पाहिजे. ते काढल्यामुळे काय होणार की झाडांना त्या जागेवरून नवीन पालवी येणार. त्यानंतर हिरव्या पण मंजुळा जर असतील तर त्यांना तुम्ही कमी करू शकता. हिरव्या मंजुळांमध्ये झाड त्याची पूर्ण एनर्जी मंजुळांना बिया तयार करण्यासाठी लावतो आणि मग झाडांच्या पानांना जो आहे तो फुटाव कमी येतो, तर तुम्ही त्या मंजुळांवर तोडू शकता. पण मी झाडांना काही मंजुळा तशाच ठेवणार आहे, कारण मला त्या मंजुळांपासून बिया तयार करून नवीन रोपं लावायची आहेत. पावसाळ्यामध्ये एक महत्त्वाची समस्या बहुतेक तुळशीच्या झाडावर येणारी ती म्हणजे सतत पावसामुळे माती ही चिकट होते आणि माती चिकट झाल्यामुळे सतत मातीमध्ये पाणी झाल्यामुळे पांढऱ्या रंगाचा बुरशीचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे हळूहळू तुळशीची ही सगळी हिरवी पानं पिवळी व्हायला लागतात आणि गळायला लागतात. परिणामी तुळस ही घनदाट दिसायच्या ऐवजी विरळ विरळ दिसायला लागते. कळायला मार्गच उरत नाही की नेमकं आपल्या तुळशीला झालं काय आहे. तर मग या प्रादुर्भावापासून दूर करण्यासाठी हा माझा व्हिडिओ. बघा, नवीन फुटाव किती सुंदर आलेला आहे, हिरवी कंच पानं आलेली आहेत. तर आता आपण सर्वप्रथम आपली जी कुंडी आहे, माझी जी तुम्हाला कुंडी दिसत असणारी कुंडी नाही आहे, हे वृंदावन आहे. तर वृंदावनाचं तोंड हे जे असते वरून थोडं छोटं असते, त्यामुळे माती फोडायला थोडा त्रास होतो. पहिली ही ओली चिकट माती आपण वर खाली छान करून घेऊया, त्यामुळे तुळशीच्या मुळांना ऑक्सिजन घ्यायला आणि हवा खेळती राहायला जागा मिळणार. आणि आता ह्या पांढऱ्या बुरशीला आटोक्यात आणण्यासाठी आपण काय करायला पाहिजे त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला 4 गोष्टी घ्यायच्या आहेत. पहिली आहे आपल्या घरची ही चहापत्ती, दुसरं तुम्हाला दिसत आहे हे आहे वाळलेल्या केळ्यांच्या सालींचा भुरका आणि त्याच्यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. त्यानंतर हे आहे आपल्या घरची हळद. हळद ही तुम्हाला माहीतच आहे, अँटीसेप्टिक आहे, फंगल इन्फेक्शन असणार, त्याच्यानंतर मुंग्या किडे ह्यांना दूर करणार. ही आहे तुरटी, ही मातीमधल्या pHला व्यवस्थित बॅलन्स करणार. आता हे सगळं आपल्याला प्रमाणात घ्यायचं आणि कसं घ्यायचं हे बघा. आपल्याला 1.5 चमचा किंवा 1 चमचा तुम्ही आपली ही घरगुती चहापत्ती घ्या.
आणि त्यानंतर तुम्ही या केळाच्या सालीचा बुरका घ्या. यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम बरेच पोषक तत्व असतात, ते झाडांच्या वाढीसाठी उपयोगी येणार. त्यानंतर मी अर्धा चमचा यामध्ये हळद घेते. हळदीमुळे जे किडे असणार, फंगी असणार ह्यांना आटोक्यात आणण्याचं काम करणार. त्यानंतर किंचित छोटंसं मी घेणार आहे तुरटीचा तुकडा आणि इथे मी करून ठेवला आहे खाली छोटं. त्यामुळे काय होणार, मातीची जी pH balance आणि माती जी ॲसिडिक हवी असते ती बरोबर कंट्रोलमध्ये होणार आणि तुरटीसुद्धा जी बुरशी असते ह्यांना आटोक्यात आणण्याचं काम करते. ह्यांना तुम्ही या चारही गोष्टीला तुम्ही व्यवस्थित मिक्स करा. चहापत्तीमध्ये सुद्धा पोषक तत्व असतात, केळाच्या सालीमध्ये तर फारच पोषक तत्व असतात. नवीन पालवी येण्यासाठी, घनदाट करण्यासाठी, पानं चमकदार करण्यासाठी आपण यांचा उपयोग करू शकतो. आता ही 2 चमचे तयार झालेली हे जे मिश्रण आहे हे आपण सर्व बाजूनी व्यवस्थित मातीमध्ये आपण ह्याला पसरून घेऊ. यामुळे काय होणार, मातीमध्ये जे इन्फेक्शन झालं आहे ते पण कमी होणार. थोडे पाऊस आल्यामुळे खाली जे कुंडीच्या खाली म्हणजे बिंद्रावणाला जे मी होल केलेला आहे त्यामधून जे पाणी वाहून गेलं आहे तर पोषक तत्व बरेच निघून गेले असणार, तर त्यामुळे मातीला पोषक तत्व पण मिळणार. आणि एकदा हे टाकून झालं की व्यवस्थित माती तुम्ही खोरून घ्या आणि बघा 15 दिवसात तुमची तुळस कशी टवटवीत होऊन बहरणार, नवीन पालवी येणार, नवीन मंजुळा येणार. तर आपल्या तुळशीच्या मातीला चांगलं पोषक बनवायचं असेल तर तुम्ही या 4 गोष्टीचा वापर करा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.